मामा छत्रीवाले, छत्रीवाले, क्वालिटी छत्री, क्वालिटी छत्री. मामा दुबईवाले, दुबईवाले, दुबईवरून छत्र्या आणल्या. भारी भारी छत्र्या, क्वांटिटीमध्ये एकदम बेस्ट छत्र्या, पाहिजे तशा छत्र्या, कलर एकच. या या या, पटकन घेऊन जा छत्र्या, नाहीतर लवकर संपतील छत्र्या. पावसाला पण आहे, तुम्ही भिजू शकता, ओलं होऊ शकता, त्यासाठी लवकर या, लवकर या, छत्र्या घ्या. अरे काय मामा, जोरदार धंदा तुकलाय तुम्ही आता, छत्र्या धंदा. अरे वा वा, काय दिला छत्र्या मग? अरे मामा क्वालिटी, मामा क्वालिटीवाला आहे यो, दुबईवाला मामा यो, समजलं का? छत्र्या काय दिल्या म्हणजे मा धंदाच आहे तो, हर सीझनला मा धंदा. आता पावसाला आहे, तर पावसाळ्याच्या टायमाला छत्र्या धंदा माया. घ्या छत्री घ्या, 150 पासून स्टार्ट आहे. 150 रुपये छत्री, जाम महाग आहे रा. 100 रुपयाला देतील तर घेत आहे. फिक्स रेट आहे ना, 100 वगैरे काय ना. 150ला घ्यायची असेल तर घे, 150 वाली आहे, 200 वाली आहे, 250 वाली आहे, 300 वाली आहे, जशी घेईल तशी येईल छत्री आपल्याकडे. क्वालिटीमध्ये आहे एक नंबर. ही उलटी छत्री कितीला? आले उलटी छत्री काय करा, मग वरती पाणी असून ठेवा या, हे वाट लागेल सगळी. ही उलटी छत्री आहे काय ही? अरे तू आलू पंगे आहे, तू छत्री केवाला का टाइमपास करवाला? ती उलटी पण मुद्दाम ठेवलंय गिऱ्हाईकाला आकर्षित करवाला. तू आकर्षित करून आला ना, तर तू बीजी पण येतील. घे पाहिजे तर 150 रुपयाला छत्री घेऊन टाकते. चल आता लास्ट 120, 120 मध्ये देऊन टाक म्हणा छत्री. अरे बाबा, या छत्र्या महाग आहेत, महाग. 150 रुपयापासून स्टार्ट बोललो ना तुला, नाही ना होत 120 रुपयाला. नाही होत, होत होत 120 रुपयाला नाही. अरे तू गाववाला होऊन गावाला लुटीत का? हा दे आपल्या गावांच्या माणसाला हाय तोच रेट, काय कमी कर. आलू पंग्या, तुला घेवायला तर घे, नाही तर बाबा निघ हिन, टाइमपास करू नको. मरो मी बाजारात आणीन छत्री, नाही घेत तुझी छत्री, जा. हो हो जा, नको घेऊ जा. आम्ही माझं हाय उक्कल गिऱ्हाईक. कटा गिऱ्हाईक हाय, एक तर गिऱ्हाईक आहे, मीच तरी आलो पहिला. आईला एक गिऱ्हाईक आलं तर ते पडलं. छत्री का छत्री मामा, दुबई रिटर्न, दुबई रिटर्न. चांगल्या चांगल्या दुबईमधून छत्री आणल्या, एकदम भारी भारी.
अरे मामा, बरं झालं तू छत्र्या घेऊन आलतं. आम्ही या दोघं जातो बाजारात छत्र्या घेवाला. आम्हाला 250 250ला छत्र्या घेवत आहे दोघाला मस्तपैकी. आपले त्या हा पण तुमच्या मोठ्यान का चालते, मोठ्या पण चालते ना मला. अरे वा वा मामा, बरं झालं तू आला तर. आम्हाला पण छत्र्या पाहिजे. काय भाव हा छत्र्या या?
अरे झाबरू न जीवन, छत्र्या भाव 150 पासून स्टार्ट आहे. 150, 250, 300 एवढा भाव आहे आपल्याबरोबर. बस त्यापुढे महाग नाही मिळत. 300 लास्ट आहे, 300 लास्ट. दुबई, दुबई एकदम क्वालिटीमध्ये, एकदम क्वांटिटीमध्ये छत्र्या.
मामा, पण तुम्हाला मानवा लागेल, दर सीझनला धंदा एकदम जोरदार तुमचा. आता पावसाळ्याच्या सीझनला छत्र्या एक नंबर छत्र्या हान मोठ्या मोठ्या, माणूस भिजणार नाही कर.
बोला झाबरू न जीवन, कोण किती वाला छत्र्या पाहिजे तुम्हाला? बोला बोला, पटकन बोला.
अरे मामा, तू पण क्या याद रखेगा. 300-300 वाल्या छत्र्या द्या आम्हाला दोघाला. आणि आम्हाला जाम कामान छत्र्या, माहिती आहे का? आम्हाला दोघाला जावं लागते कामाला. आमच्या लहान बारक्या छत्र्या अगर भिजवत आहे, पुंगलल्या त्या छत्र्या, काडं तुटले ते, सगळं कापड खराब झालंय. जुन्या छत्र्या द्या 300-300 वाले दोघाला एक एक.
मग जीवन झाबरू, काही वाटलं छत्र्या? एक नंबर आहे ना क्वालिटीमध्ये, दुबई दुबईवाल्या छत्र्या.
वा वा मामा, काय पण छत्र्या एक नंबर आहे. क्वालिटी काय भारी आहे, खतरनाक. काड्या बिड्या एकदम मस्त हान छत्र्या या. कापड पण मस्त आहे, दांडा पण मस्त आहे. एक नंबर छत्री हान.
मग मामा आलतू फालतू माल ठेवतच नाही, एकदम क्वालिटीमध्ये चांगला माल ठेवतो, एकदम ओरिजिनल माल आपल्याकडे. मामा डुप्लिकेट ठेवतच नाही.
खरं मामा, तुझी बात खरी आहे, 100% खरी आहे. वा वा वा, काय छत्री हान, एक नंबर क्वालिटी.
वा, बरं झालं सर, पहिलीच बोनी बरी झाली. 600 रुपये बोनी झाली, दोन छत्र्या गेल्या पटकन. जीवन झाबरू, बरं झालं बोनी केली तुम्ही तर.
ये छत्रीवाल्या, छत्री काही दिली? मला पण एक छत्री पाहिजे.
अरे सगळी म्हणा गाव मामा बोलता ना, तू डायरेक्ट छत्रीवाला बोलतो. ये छत्रीवाला, हा काय माणूस आहे रे तू? तू काय वलखीन का म्हणा तू?
अरे छत्रीवाला, छत्रीवाला नाही तर काय हंगीन बी काय हंगू? तू छत्री विकवाला छत्रीवाला सांगीन ना. आता मामा हा छत्रीवाला हंगला तर तुला बेकार वाटल.
अरे पण माना केला बेकार वाटल, मी छत्री शिकवा बोलव ना, म्हणा मामा छत्रीवाला हंगला चालल. मी आहेच मामा छत्रीवाला.
मग मामा छत्रीवाल्या, काय दिल्या छत्र्या? हंगता का जरा म्हणा किंमत?
हे बघ मामा छत्रीवाला, क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये छत्री आहे. दुबई दुबईवाल्या छत्र्या या, दुबई रिटर्न. छत्री तुला 150, 250 आणि 300 या तीन प्राईसमध्ये छत्री भेटेल. तुला कोणती प्राईसवाली पाहिजे बोल.
मला 150 वाली छत्री दे मामा. वा, छत्री बरी वाटते, व्यवस्थित आहे ना? म्हणजे पाऊस जाम आला तर पुंगलणार नाही ना, गलणार नाही छत्री? उलटी नाही होणार ना? आई बापा, इथे एक उलटी आलेलीच आहे.
अरे बाबा, छत्री क्वालिटीवाले आणि क्वालिटीवाले आहे. ती उलटी मुद्दाम ठेवले मी. तू आता नाही ना छत्री, ही तू झरण्याखाली उभा राहिला बघ, तो तो झरणा होते त्याखाली उभा राहिला तर तू भिजणार नाही. एवढी भारी छत्री आहे ही. जा बिंदास घेऊन.
वा वा, हे का झरणाखाली राहिलं तर उभं नाही, म्हणजे मोठा झरा होते त्याखाली राहिलं तर उभं भिजणार नाही. अरे वा वा, काय गोष्ट करता रे मामा. त्याखाली उभं ते छत्री मोडून तोडून म्हणा मी वाहून जात.
अरे माझी बोलायची पद्धत आहे ना. तू छत्री बघ ना, क्वालिटी बघ ना, मग बोल. क्वालिटी चांगली आहे ना, जा घेऊन, आता बडबड करू नको.
हा, क्वालिटी तर बरी आहे, आवडली म्हणा.
चला, मस्त बोनी झाला, आता बीजे ठिकाणी जात आहे. आपला धंदा जोरदार आहे, सगळ्या छत्र्या आज विकूनच टाकू हात.